नमस्कार, ब्रेकिंग न्यूज. मराठा आरक्षणावरून संजय गायकवाड भडकले, भुजबळांना लाथा मारून बाहेर काढण्याची मागणी. व्हायरल ऑडिओ क्लिपने शिंदे आणि अजित पवार गट आमने सामने. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि वादग्रस्त वक्तव्य तसेच ऑडिओ क्लिप हे जमून बनून केलंय, कारण त्यांची आणखीन एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये गायकवाड यांनी छगन भुजबळांना कथित शिवीगाळ केली आहे. मराठा आरक्षणावरून भुजबळांच्या वक्तव्यामुळे गायकवाड नाराज असून त्यांचा रागातून त्यांनी ही कथित शिवीगाळ केली आहे. मराठा आरक्षणावरून शिंदे गट आणि अजित पवार गटात आधीच मतभेद आहेत. आता त्यात आता गायकवाड यांच्या शिवीगाळमुळे महायुतीला वाद अधिक भडकण्याची शक्यता आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी अपडेट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.